या काय माईन, काय माईन, विचार केला या मनाला, विचार केला मनाला. देवा नाव गियाला या नाव या गियाला, नाव या गियाला, मठ बघाया गावची, मठ बघाया गावची. डेऱ्याच्या कुळीची या डेऱ्याच्या कुळीची, डेऱ्याच्या कुळीची, संगीता मामी नावाची बघा कुळी मावची. गुणवंता नावाची या बघाया नावाची, बघाया नावाची, पत्नी हाय कुणाची बघा कुणाय कुणाची. कृष्णात माझ्या मामाची बघा, बघाया मामाची, बघाया मामाची, देवायाची भाविक या बघाया भाविक. देवायाच्या ववीला या बघाया ववीला, बघाया ववीला, भगवानाच्या गाण्याला या बघाया गाण्याला. 101 रुपये बघा लावला ढोलाला, लावला ढोलाला, मंडळाच्या या वतीनं आभार मी या मानल. देवा तुझी कांबळ या बघाया कांबळ, बघाया कांबळ, कर भगता सांभाळ, कर भगता सांभाळ. सांगली जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला, बोरगाव गावाला, आया बहिणीची आबरू राखली बापू बिरू. सांगली जिल्हा वाळवा तालुका बोरगाव गावाला, बोरगाव गावाला, आया.
बहिणीची आबरू राखली बापू बिरून. विचार मनाचा केला, हात लावला श्री मात्याला त्यावेळेला.
असणाऱ्या अक्का मायवा त्या ठिकाणाला.
जर कमायन विचार मनाचा केला, जसं माझं राजा हंस माझा गेलं तसा माझा प्राण जाऊन दे त्यावेळेला.
अशा अक्का मायवा लागली बोलायला त्या ठिकाणाला.
जसा कामायवान राजा हंस मांजराच्या पायात अन्न पाणी सोडलं त्यावेळेला.
दुसऱ्या अक्का मायवान अन्न पाणी सोडल्यानंतर काय लागला प्रकारात घडायला.
जसं मायवान जसं मांजराच्या पायात अन्न पाणी सोडलं, एक दिवस झाला, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं त्यावेळेला.
असं दिवसाने दिवस राहिले सरायला त्याचा त्रास जाग्याला.
जसं दिवसा मागून दिवस राहिला होत सरायला, अक्का मायवाचं जसं पोटाचं पाठ पाठीला लागलं, पाठीचं चमडं पोटाला लागलं त्यावेळेला.
अशी कान कोण लागली टिकात होयाला त्या ठिकाणाला.
एवढ्या या वेळात व, एवढ्या या टायमात व, देवा नाव गियाला व, नागाव या गावचा व, मगदुमाच्या कुळीचा व, बंडा नावाचा व. झालं बर दिवस, झालं बर दिवस, स्वर्गवासी झाला याव, देवा घरी गेला याव. माझ्या याच्या कारण व, आतू झाला कुणाला व. त्याच्या मुलग्याला व, मगदुमाच्या कोळीचा व. राजू दादा नावाचा, राजू दादा नावाचा, भक्त माझ्या देवाचा व, देवा गड सीताचा व. देवयाच्या ववीला व, भगवानाच्या गाण्याला व. बाबायाची आठवण व, आठवण काढून व.
एक रुपयावर लावला माझ्या ढोल्याला. मंडळाच्या वतीनं आभार मी मानल. तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही, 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 नाही. ही दोस्ती तुटायची ना, यो नाद काय सुटायचा ना. ही दोस्ती तुटायची ना, यो नाद काय सुटायचा ना. विचार मनाचा केला, हात लावला श्रीराम मात्याला त्यावेळेला.
असणारे अक्का मायवा काय लागली बोला त्या जाग्याला.
जसं अक्का मायवानं जसं मांजराच्या पायात अन्न पाणी सोडलं त्यावेळेला.
अरे बाबा, अक्का मायवानं मांजराच्या पायात अन्न पाणी सोडलं या. चिंता पडली अक्का मायवाच्या जीवाला आणि काय लागले बोलायला अक्का मायवा त्या जाग्याला.
जसं बाबा जसं विचार मनाचा केला, जोडीची बहीण एक बहीण लागली बोलायला, माझ्या जोडीची बहीण अक्का मायवा मरणाला मुकल त्यावेळेला.
अक्का मायवा मरणाला मुकल असणारे एकवा बहीण अक्का मायवाला लागली बोलायला त्या तर जाग्याला.
जसं अक्का मायवा जसं मरणाला मुकल, सांगितलं पाहिजे पाच जण बहिणीसनी मात्र त्या जाग्याला.
अक्का मायवा लागली बोलायला त्या ठिकाण्याला.
साहेब.
हा.
आता बघा गेलं तर दुनिया सगळी व्यसनाची झाली.
बरोबर आहे.
जो ते बघा गेलं तर गांजा, दारू पिणार.
हा. बरोबर आहे.
तुम्ही जरा प्या.
सकाळी सकाळी उठलं म्हटलं की माणूस दारूच्या अड्ड्या असतोय.
बरोबर आहे.
पण मग आपल्या धनगरी गाण्यातून एक विनंती आहे.
हा.
कसं म्हणायचं आहे? सांग दादा हवं कशाला व्यसन तुला, सांग दादा हवं कशाला व्यसन तुला. सांग दादा हवं कशाला व्यसन तुला, सांग दादा हवं कशाला व्यसन तुला. या दारूच्या पायी दादा किंमत राहत नाही. जो तो येतो आणि बोलून जातो, करणार दादा काही. या दारूच्या पायी दादा किंमत राहत नाही. जो तो येतो आणि बोलून जातो, करणार दादा काही.
नको तर धंदा करून बंद, सांभाळ कुटुंबाला. अरे सांग दादा, हवं कशाला व्यसन तुला? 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 विचार मनाचा केला, हात लावला शिरा माथ्याला त्यावेळेला.
कमायवा काय लागले बोला तरी कानाला.
एका बहिणीने विचार मनाचा केला, माझ्या जोडीची बहीण मरणाला मुकल त्यावेळेला.
एकवा बहीण लागली अक्का मायवाला बोलायला त्या जाग्याला.
जसरे बाबा पाच जण बहिणींनी पाहिजे सांगायला. जसा कमाई जसं एका बहीण पिंपळाचं पान धरलं हाताला त्यावेळेला.
एकवा बहीण लागली बोला त्या जत्रा जाग्याला.
जसला जसला एकवा बहीण पत्र लागली लिहायला. जसं नीती नियमाप्रमाणे वडील थोरल्या बहिणीला एकवा बहिणीने डोंगरच्या लवाला पत्र लिहिलं त्यावेळेला.
रे बाबा डोंगराच्या येलवा एकवा बहिणीने पत्र लिहिलं, बातमी कळाली कोणाला यात्रा जाग्याला.
बोलायला लागली या सांगायला लागली, बोलायला लागली. देवा या नाव बघा गियाला, देवा बघा नाव गियाला.